अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, 26 एप्रिल 2025 या दिवशी स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे. दत्त महाराजांनी हा स्वामी समर्थ महाराजांचा अवतार घेतला तो म्हणजे आपल्या भक्तांचे कष्ट दूर होण्यासाठी, त्यांना अनेक संकटातून बाहेर काढण्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हा दत्त महाराजांनी स्वामी समर्थ महाराजांचा अवतार घेतला. आणि हे श्री स्वामी समर्थ महाराज हे 21 वर्षे अक्कलकोटला राहून त्यांनी ही जी सर्व सेवेकऱ्यांचे कष्ट दूर केले, सर्व स्वामी भक्तांचे कष्ट दूर केले, दत्त भक्तांचे कष्ट दूर केले. तर खरंच स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासाठी आपले कष्ट, आपले दुःख दूर करण्यासाठीच त्यांनी अवतार घेतला होता. पण जो कोणी या जो नियम आहे की जो कोणी पृथ्वी तलावर जन्म घेईल त्याला एक ना एक दिवस त्याचा अवतार हा संपावाच लागत असतो. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटला 21 वर्षे सर्व आपल्या भक्तांचे दुःख दूर केले, कष्ट दूर केले आणि अनेक जणांना त्याचे अनुभव दिले, अनेक जणांना साक्षात्कार दिला, अनेकांना भक्ती त्यांनी करून घेतली आणि अनेक भक्तांना आपल्यापासून दूरसुद्धा केलं. जे भक्त खरंच फक्त पैशाच्या मागे लागलेले होते, जे भक्त फक्त स्वतःचं नाव कमवासाठी स्वामी समर्थ महाराजांचे भक्त होते, त्यांना स्वामींनी खरंच आपल्यापासून दूर केलं. पण बाळाप्पासारखे जे काही भक्त होते स्वामींचे, ते स्वामींनी निरंतर त्यांना आपल्याजवळ ठेवलं होतं. म्हणून स्वामी भक्तांनो, आपल्याला बाळाप्पा होऊन जर स्वामींची भक्ती करावीशी असेल तर खरंच आपली एक श्रद्धा आणि भक्ती आणि विश्वास हे स्वामीला आणि आपण केलेली सेवाच आवडत असते. पण बघा, असा एक जे काही दिवस असतात, एखादी तिथी असते आणि त्या तिथीला खरंच खूप महत्त्व असतं. आता स्वामी पुण्यतिथी म्हणजे या काळामध्ये दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या लहरी या हजारो पटीने पृथ्वी तलावर असतात. त्यामुळे आपल्याला जे काही सेवा करू, जे काही भक्ती करू, जे काही पूजा आपण स्वामी समर्थ महाराजांची करू, याचं फळ आपल्याला अधिक आणि हजारो पटीने मिळत असतं. म्हणून आपल्याला ही संधी या दिवसाची सोडायची नाही आहे. म्हणून 26 एप्रिलला आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्या घरामध्ये स्वामी पुण्यतिथी अशी साजरी करावी. बघा, आपल्या घरात स्वामींचा फोटो असेल किंवा आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा दोन्ही असेल, तर त्या दिवशी स्वामी समर्थांच्या फोटोवर तुम्ही थोडं थोडं फुलाने पाणी शिंपडत, जर मूर्ती असेल तर मूर्तींना अभिषेक घालत आपल्याला पुरुष सूक्त, स्त्री सूक्त आणि पवनाम सूक्त या तीन सूक्तांना स्वामींचा अभिषेक करावा आणि जे काही तीर्थ आहे ज्या अभिषेकाचं ते आपल्या घरातील सर्वांनी घ्यावं आणि आपल्या घरात सगळीकडे ते टाकावं. यामुळे आपल्या घरातील जी वाईट ऊर्जा असते ती स्वामींच्या कृपेने निघून जात असते. आणि नंतर स्वामींना गंध, पुष्पहार, त्यांना एखादे वस्त्र, जसं आपल्याला शक्य होईल तसं स्वामींची अशी छान आपलं देवघर सजवून स्वामींची पूजा करावी, धूप दीपांचा विस्तार करावा आणि नैवेद्याचा सुद्धा विचार करावा. म्हणजे आता स्वामींची पुण्यतिथी म्हणजे आपल्या भक्तांसाठी आवडीचा दिवस, हा सेवेची संधी आपल्या स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकरांना सोडायची नाही आहे. म्हणून या दिवशी नैवेद्याचा सुद्धा आपण एक चांगला विचार करायचा आहे. मग आता नैवेद्यात आपण काय ठेवायचं बघा, स्वामींना तर स्वामींची भक्ती आणि सेवा ही सगळ्यात जास्त आवडत असते. त्यांना अगदी तुम्ही खडी साखर जरी ठेवली ना तरी स्वामी आपले प्रसन्न राहतात आपल्या भक्तावर आणि नेहमी आपल्या भक्तासोबत राहतात आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. पण आपल्या एका भक्तांची, सेवेकराचीच एक तळमळ असते की आज स्वामींची पुण्यतिथी एक महत्त्वाचा दिवस, म्हणून स्वामींसाठी काहीतरी चांगला नैवेद्य स्वामींच्या आवडीचा आपल्याला बनवायचा आहे. तर आपण स्वामींच्या आवडीला बघा, स्वामीला श्रीखंड आवडायचं, स्वामींना कांदी भजी आवडायचे, स्वामींना अगदी ठेसासुद्धा खूप आवडायचा आणि स्वामीला गोड भात आणि स्वामीला केसरी भात, आणखीन स्वामीला आवडणाऱ्या पदार्थातील म्हटलं तर बेसनाचा लाडू, मोतीचूर लाडू, बालुशाही, म्हणजे तुम्ही जे पुरणपोळी, आता पुरणपोळीचा नैवेद्य केला तर हा सर्व नैवेद्य म्हणून ओळखला जातो. मग शक्य असल्यास आपण काहीही करू शकतो आणि नैवेद्य जेवढं आपल्याकडून शक्य होईल तेवढं आपल्याला स्वामींना नैवेद्य करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आणि या दिवशी आपण स्वामींची आरती करायची. म्हणजे आपल्याकडून होईल तेवढं आपल्या घरामध्ये अशा प्रकारे स्वामींची पुण्यतिथी साजरी करायची. आणि नंतर बघा, दिवसभरातून एक वेळा का होईना आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हा एक छोटासा ग्रंथ आहे, 700 श्लोकी, याचं वाचन करायचं. दिवसातून कधीही जेवण झाल्यानं करा, संध्याकाळी झोपेपर्यंत कधीही केलं तरीही याचं फळ हे आपल्याला स्वामी समर्थ महाराज खूप जास्त देत असतात. कारण हा जो ग्रंथ आहे खूप छोटा ग्रंथ आहे, पण तो स्वामींचा आत्मा आहे आणि त्या स्वामींच्या लीलांचं वर्णन आहे. आणि त्या दिवशी स्वामींच्या लीलांचं वर्णन स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी जर आपण वाचन आपल्या घरात केलं तर आपल्या घरातील सुद्धा जी वाईट ऊर्जा, खराब ऊर्जा असेल ती निघून जाते आणि आपली अडलेली कामे हे पूर्ण होत असतात आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. अगदी तुमच्याकडून कुठलीच सेवा नाही झाली, होऊ शकत नाहीत, खूप कामे आहेत किंवा काहीतरी अडचण आहे, तर तुम्ही फक्त त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा एक मंत्र दिवसभर म्हणायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हा मंत्र तुम्ही सतत मनातल्या मनात जरी म्हणलं, मनातल्या मनात हात जोडून स्वामींचं दर्शन जरी घेतलं तरी स्वामी समर्थ महाराज ह्या भक्तांची भक्ती बघतात, त्यांच्या मनाची तळमळ बघतात आणि असाच भक्त हा स्वामी समर्थ महाराजांना आवडत असतो. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा समजेल की सोप्या सोपी घरच्या घरी स्वामी पुण्यतिथी साजरी कशी करावी. कारण खरं स्वामी समर्थ महाराज हे आपले अश्रू पुसतात, आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या योग्य वेळ आल्यानं देतात आणि स्वामी सेवेकऱ्यांच्या पाठीशी स्वामी सदैव राहतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र आपण त्यांचा ज्या वेळेला ऐकतो त्यावेळेला एक आपल्याला एक वेगळीच ऊर्जा आपल्या सोबत राहते आणि श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्रासारखे आपल्या सोबत राहतात. तर खरंच या दिवशी या सेवेची संधी कुणीही सोडू नका. जेवढी जमेल तेवढी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करूया. चला तर मग आपण 26 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आपल्या घरच्या घरी अशा प्रकारे साजरी करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.